चला आपण आज मुलाकडनं अभंग म्हणून घेणार आहोत. तर त्याचा तोडकं मोडकं थोडं अभंग कसा वाटतो मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आपली विठ्ठलाची मूर्ती कशी वाटते तेही नक्की सांगा. आणि चला आता आपण त्याच्याकडनं म्हणून घेऊ. तर तुम्ही तुम्हाला ऐकायला कसं वाटतं तेही मला सांगा बरं का. चल बाळा म्हण लवकर, आपल्या पब्लिकला ऐकवायचं आहे अभंग बोल.
नाम तुझे घेता देवा कोई समाधान. नाम तुझे घेता देवा कोई समाधान. तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान. तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान. नाम तुझे घेता देवा कोई समाधान. नाम तुझे घेता देवा कोई समाधान. सूत्रधार तू विश्वाचा तुझे गुण ज्ञान. सूत्रधार तू विश्वाचा तुझे गुण ज्ञान. नाम तुझे घेता देवा कोई समाधान. नाम तुझे घेता देवा कोई समाधान. कालगतीचे फिरवीशी चक्र ते महान. कालगतीचे फिरवीशी चक्र ते महान. नाम तुझे घेता देवा कोई समाधान. नाम तुझे घेता देवा कोई समाधान. मिळे मोक्ष तुझिया नामे तैसी देसी दान. मिळे मोक्ष तुझिया नामे ऐसी देसी दान. नाम तुझे घेता देवा कोई समाधान. नाम तुझे घेता देवा कोई समाधान. काम क्रोध माया भुलवी मन धाव घेई. काम क्रोध माया भुलवी मन धाव घेई. नाम तुझे घेता देवा कोई समाधान. नाम तुझे घेता देवा कोई समाधान. आशा निराशेचे फेरे जगी ठाई ठाई. आशा निराशेचे फेरे जगी ठाई ठाई. नाम तुझे घेता देवा कोई समाधान. नाम तुझे घेता देवा कोई समाधान. आहे तुझ अंतर्यामी तुला सर्व जाण. आहे तुझ अंतर्यामी तुला सर्व जाण.
नाम तुझे घेता देवा कोई समाधान, नाम तुझे घेता देवा कोई समाधान. बुद्ध माया बापाला गी.
चला आता कसा वाटला अभंग? थोडासा चुकला आहे मध्ये, तर तुम्ही सांगू शकतात कुठे चुकला आहे, काय चुकलं आहे, कसं वाटलं. आपण आषाढीसाठी प्रयत्न करून घेतलेला आहे, त्याच्याकडनं म्हणून घेतलेला आहे अभंग. तर नक्कीच कमेंट्स करून सांगा तर अभंग कसा वाटला म्हणून. जय हरी विठ्ठल.